नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती माहिती 2.0 या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण लाईव्ह कुठे पाऊस पडत आहे आणि पुढील 2 ते 3 तासात कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहणार आहे याची सविस्तर डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नांदेड, पूर्णा, वसमत, परभणी, जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. काही ठिकाणी इकडे पाथरी, माजलगाव, परतूर, जालन्याचा उत्तरेकडे भाग, अंबडचा काही भाग, गेवराई, माजलगाव, बीड, के चाळीसगाव, चौसाळा, कळंब या ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. तर इकडे कुरुंदवाडी, अकलूज या ठिकाणी, पंढरपूर या ठिकाणी देखील पाऊस चालू आहे. इकडे इंदापूर, कराड, सातारा, वाई, चिपळूण या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार पावसाच्या सरी काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि पुढील 2 ते 3 तासात आपल्याला खास करून जालना, माजलगाव, बीड, जामखेड, गेवराईचा काही भाग, पैठण, चौसाळा, छत्रपती संभाजीनगर, देऊळगाव राजाचा काही भाग या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे श्रीगोंदा, अहमदनगर, कर्जतचा काही भाग, फलटण, बारामती, वडूज, कराड, सातारा या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आता सध्या बऱ्याच ठिकाणी वातावरण हे सक्रिय झालं आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस पडत आहे. तर मित्रांनो, असेच डिटेल हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.